प्रमाणे मुजरा झालेला आहे. आणि आज ज्यांचा आणि माझा झगडा होणार आहे, भांडण अगदी जोरात लावला आहे आणि मुंबई रंगमंचावरचा शेवटचा कार्यक्रम आहे मित्रांनो, त्याच्यामुळं हायगाई नाही, अगदी वारी सुरुवातीपासून शेवटपर्यंत नरम नाही तर निश्चितपणे गरम होणार आहे. माझे मित्र आदरणीय सन्माननीय विकासजी लांबोरे बुवा, त्यांचा संपूर्ण संच, त्यांचे संपूर्ण सहकारी या सर्वांना या छोट्याशा शाहिराचा शाहिरी मानाचा मुजरा करतो. आणि म्हणून मित्रांनो, आपल्या सर्वांचा अधिक वेळ न घेता माझे गुरुवर्य आदरणीय दौलतजी निकम, विजयजी निकम, राकेशदादा जाधव यांच्या देखील चरणावरती या ठिकाणी नतमस्तक होऊन माझ्या गावचं ग्रामदैवत आई झोलाई भगवतीला वंदन करून, रंगदेवतेला विनम्र अभिवादी करून अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत आम्हा दोन्ही शाहिरांना मोलाचं सहकार्य, शांततेचा आश्रय द्या अशा आशा बाळगतो आणि सर्वांच्या साक्षीनं प्रथम फेरीला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. आणि म्हणून मित्रांनो, एक नाव राहून गेलं ज्यांच्या माध्यमातून ही कला सबंध कोकणामध्ये अगदी घराघरापर्यंत पोहोचली, ते माझ्या कोकणातील संपूर्ण युट्यूबर्स बांधव हे देखील आजच्या गर्दीमध्ये वेळात वेळ काढून उपस्थित आहेत. मित्रांनो, तुम्हाला देखील शाहिरी मनाचा मुजरा करतो. आणि म्हणून बघा, ज्या निमित्तानं आजच्या कार्यक्रमाचं आयोजन, नियोजन आणि प्रयोजन केलेलं आहे ते म्हणजे आई जाकादेवीचा जीर्णोद्धार. आणि त्याच अनुषंगानं आज हा कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी मंडळाची एक टीप आलेली आहे, मंडळाची सूचना आहे की आई जाकादेवी जीर्णोद्धार निमित्ताने या ठिकाणी समोर मित्रांनो दानपेटी ठेवलेली आहे. जर कोणाला स्वइच्छेने माऊलीच्या मंदिरासाठी हातभार लावायचा असेल तर निश्चित आपण आपल्या या ठिकाणी सहभाग आपण दाखवू शकता. आणि म्हणून ही माझी स्तवन, ही विनवणी आई माझ्या जाकादेवीच्या चरणावरती ठेवतोय. म्हणायचं आहे काय, लक्ष असावं.
आज रणात स्मरतो मी आई, आई जाकादेवी, अगं या रणात स्मरतो आई आज मी तुझ्या नावाला. आज जाणून घेईन मी आई, अगं तुझ्याच भक्ती भावा. मग अग आशीर्वाद देते नेहमी आई, अगं आशीर्वाद देते नेहमी तू रंक आणि रावाला. मग सुखी ठेव आई जाकादेवी या माझ्या वडद हसोळ गावा. आणि म्हणून माऊली, अगं ही स्तवन तुझ्या चरणामध्ये ठेवतोय. हे लेकरू हे बोबडे शब्द तुझ्या मुखातून बाहेर काढतोय. जर काय चुकभूल झाली तर तुझंच लेकरू समजून ही चुकभूल पदरात घे म्हणून म्हणायचं. रणी आलो मी तुझ्या सेवेसाठी. आई जाकादेवी, अगं हे लेकरू तुला काय सांगताय? की रणी आलो मी तुझ्या सेवेसाठी, आई जाकादेवी उभी राहा पाठी. रणी आलो मी तुझ्या सेवेसाठी, आई जाकादेवी उभी राहा पाठी.
रणी आलो मी तुझ्या सेवेसाठी, रणी आलो मी तुझ्या सेवेसाठी, आई जाकादेवी उभी राग पाठी. रणी आलो मी तुझ्या सेवेसाठी, आई जाकादेवी उभी राग पाठी.
आलो मी तुझ्या सेवेसाठी, आई जाकादेवी उभी राग पाठी. आलो मी तुझ्या सेवेसाठी, आई जाकादेवी उभी राग पाठी.
रणी आलो मी तुझ्या सेवेसाठी, आई जाकादेवी उभी राग पाठी. रणी आलो मी तुझ्या सेवेसाठी, आई जाकादेवी उभी राग पाठी. सदा नाम तुझे राहो माझ्या ओठी, सदा नाम तुझे राहो माझ्या ओठी. माझी वंदना ही तुला कोटी कोटी, सदा नाम माझे राहो तुझ्या ओठी. माझी वंदना ही तुला कोटी कोटी.
तुझे राहो माझ्या ओठी, माझी वंदना ही तुला कोटी कोटी. तुझे राहो माझ्या ओठी, माझी वंदना ही तुला कोटी कोटी.
संधी वळद हसून गावाने दिली, तुझ्यासाठी मी ग थोडी सेवा केली.
तुझ्यासाठी मी ग थोडी सेवा केली, तुझ्यासाठी मी ग थोडी सेवा केली.
संधी वळद हसून गावाने दिली, तुझ्यासाठी मी ग थोडी सेवा केली.
तुझ्यासाठी मी ग थोडी सेवा केली, तुझ्यासाठी मी ग थोडी सेवा केली.
उभारण्या निधी मंदिराच्यासाठी, उभारण्या निधी मंदिराच्यासाठी, आई जाकादेवी उभी राग पाठी, रणी आलो मी तुझ्या सेवेसाठी, आई जाकादेवी उभी राग पाठी.
आलो मी तुझ्या सेवेसाठी, आई जाकादेवी उभी राग पाठी. आलो मी तुझ्या सेवेसाठी, आई जाकादेवी उभी राग पाठी.
तुझ्या मंदिराचे काम घेत हाती, त्यांच्या प्रयत्नाला तूच आहे साथी. आशीर्वादाची किमया कर ग मोठी, आशीर्वादाची किमया कर ग मोठी, आई जाकादेवी उभी राग पाठी, रणी आलो मी तुझ्या सेवेसाठी, आई जाकादेवी उभी राग पाठी.
आलो मी तुझ्या सेवेसाठी, आई जाकादेवी उभी राग पाठी. आलो मी तुझ्या सेवेसाठी, आई जाकादेवी उभी राग पाठी.
रणी आलो मी तुझ्या सेवेसाठी, आई जाकादेवी उभी राग पाठी. रणी आलो मी तुझ्या सेवेसाठी, आई जाकादेवी उभी राग पाठी. सदा नाम तुझे राहो माझ्या ओठी, सदा नाम तुझे राहो माझ्या ओठी, माझी वंदना ही तुला कोटी कोटी, सदा नाम तुझे राहो माझ्या ओठी, माझी वंदना ही तुला कोटी कोटी.
सदा नाम तुझे राहो माझ्या ओठी, माझी वंदना ही तुला कोटी कोटी.
बोल श्री गणपती गजानन गावदेवी बजरंग कैलासवासी भिकाजी शिवराम धोंडू अखंड सदालाल घराण्याचा.
महाराज, माते, बली, बुवा, वस्ताद, असो, असो, असो.
छत्रपती शिवाजी गणपती बाप्पा.
महाराज, मोरया.